नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना जो तुमचा ऑक्टोबरचा हप्ता आहे, 15वा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहेत 1500 रुपये, त्या संदर्भात आपण मोठी नवीन अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन. आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे बघा, 2025मध्ये महाराष्ट्रातील सरकारची माझी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी खास आहे आणि या योजनेअंतर्गत 2024मध्ये याचा उद्देश आहे की गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत देणे. दर महिन्याला त्यांना 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. त्यांच्यामुळे त्यांचा घर खर्च, मुलांचे शिक्षण, आरोग्यासाठी त्यांना थोडीफार मदत होत असते. तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर eKYC केलेले नसेल तर तुम्हाला पटकन eKYC करायचं आहे. eKYC करणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी. तर पुढे बघू शकता तुम्ही लाडक्या बहिणींनो, या योजनेचे उद्दिष्ट तुम्ही इथं बघू शकता. महिला व बालविकास विभागातर्फे आतापर्यंत लाडक्या बहिणींना 14 हप्ते मिळालेले आहेत आणि त्यात तुम्हाला 2024 व 25मध्ये इथं बघू शकता, 2024 व 25मध्ये जमा झाले आहेत. सुमारे 2 कोटी महिलांना लाभ मिळाला, पण 40 लाख महिलांना नियमांमध्ये बसले नाहीत बघा, त्यामुळे त्यांना बाहेर काढले गेले. आणि वर्षभर आता लाडकी बहीण योजनेचे 12 हप्ता दरवर्षी तुम्हाला दिले जातात. जुलैपासून 14 हप्ते दिले गेलेले आहेत. आता लाडक्या बहिणींना रक्कम जी आहे ती थेट त्यांच्या बँक खात्यात येण्यासाठी त्यांना आधार कार्ड लिंक असलेले बँक खाते त्यांना द्यावे लागणार आहे. तसेच पुढे बघा बहिणींनो, या महिलांसाठी आहे की ज्यांचे उत्पन्न कमी आहे, त्यामुळे अशा स्वावलंबी महिला होत आहेत की एका बहिणीचे सांगितले की पैशानिमित्त मुलांची शाळाची फी भरते आणि छोटा व्यवसाय सुरू केलेला आहे. बघा, म्हणजे महिला स्वावलंबी तर होतच आहे, पण त्यांच्या कुटुंबासाठी त्यांना आर्थिक मदत दिली जात आहे. पुढे बघा, आतापर्यंत हप्त्यांची माहिती आलेली आहे. तर काय झाले, 2024पासून दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात लाडक्या बहिणींना. तसेच ऑगस्ट 2025चा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला जमा झालेला आहे. सरकारने 410 कोटी रुपये जमा केलेले आहेत. आतापर्यंत 2025चा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात उत्सुकता आहे की त्यांना दिवाळी जवळ आलेली आहे, पैसे कधी जमा होतील, काय होतील असं लाडक्या बहिणींना वाटत आहे की कारण त्यांची दिवाळी उत्साहात साजरी झाली पाहिजे, आनंदामध्ये साजरी. आणि तुम्ही पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगतो मी बघा, तुमचा ऑक्टोबरचा जो हप्ता आहे ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला या महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा 15 तारखेच्या पुढे तुम्हाला खात्यामध्ये येऊ शकतो 1500 रुपये. त्यामुळे आता सप्टेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना जमा झालेला आहे. ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट असते लाडकी बहीण योजनेसंदर्भात. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. अशा प्रकारे सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत, सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती जमा होत आहे. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. स्वतः महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे, त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये eKYC केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये आम्ही 100% हे पैसे जमा करणार आहोत. त्यासाठी मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण फायनली 1500-1500 रुपये जे आहे ते आता ऑक्टोबर महिन्याची तारीख जवळ आलेली आहे. बघा, आजची तुमची 14 तारीख आहे, 14 ऑक्टोबर आहे. तर लवकरच लाडक्या बहिणींना या महिन्याच्या शेवटी किंवा 20-25 तारखेला सुद्धा तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका. आम्ही जे पैसे लाडक्या बहिणींना देऊ ते आम्ही पूर्ण देणारे आहोत, आम्ही घेणारे नाहीत, असं शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं होतं बघा. त्यामुळे मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.